श्री स्वामी समर्थ. वृषभ राशी 1 ते 30 नोव्हेंबर मासिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीला नोव्हेंबर महिन्यात काय फळ मिळेल, कोणत्या क्षेत्रात यश मिळेल आणि कोणत्या क्षेत्रात आव्हानांना सामोरे जावे लागेल. या महिन्यात आरोग्य कसे असेल, नोकरी व्यवसायात प्रगती होईल की नुकसानाला सामोरे जावे लागेल, यासाठी सविस्तर जाणून घेऊ वृषभ राशीचे नोव्हेंबर महिन्याचे भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. वृषभ राशीला येणारा महिना अनुकूल परिणामांचा असेल. हा महिना तुमच्या जीवनात स्थैर्य आणि सौंदर्य आणेल. तुमच्यासाठी महिन्याची सुरुवात प्रगतिकारक ऊर्जेची असेल, पण शनी आणि राहू काही परीक्षाही घेतील. त्यामुळे तुम्ही संयम, बुद्धिमत्ता व मेहनत यांच्या जोरावर यशाच्या नवीन उंचीवर जाल. आर्थिक लाभ, करिअरमध्ये स्थैर्य, प्रेमात गोडवा आणि कुटुंबात आनंद दिसून येईल. काही दिवस आव्हानात्मक असले तरी ग्रहांची कृपा शेवटी तुमच्या बाजूने असेल. आरोग्य. वृषभ राशीच्या व्यक्तींनी ह्या महिन्यात आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे, कारण तुम्हाला घसा, त्वचा विकार किंवा अपचन यासंबंधी त्रास उद्भवतील. त्यामुळे या महिन्यात पाण्याचे प्रमाण वाढवा आणि थंड पदार्थ खाणे टाळा. मधुमेह व रक्तदाब असलेल्या व्यक्तींनी नियमित तपासणी करावी आणि वेळेत औषधोपचार घ्यावेत. काही व्यक्तींना तणावामुळे निद्रानाशाची समस्या जाणवू शकते, त्यामुळे मनशांती मिळवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी वाचनाचा किंवा ध्यानधारणेचा आधार घ्या. नियमित व्यायाम आणि सकस आहार हेच तुमच्या आरोग्याचे गुपित आहे, हे ध्यानात घ्या. कौटुंबिक जीवन. वृषभ राशीच्या कुटुंबात स्नेही आणि सौम्य वातावरण असेल. तुमच्या आई-वडिलांच्या आरोग्यात सुधारणा होईल, पण त्यांना विश्रांतीची गरज असेल. कुटुंबासाठी हा महिना संतुलित राहील. घरात एखादे शुभ कार्य किंवा समारंभ होण्याची शक्यता आहे. नातेवाईकांशी संवाद वाढेल. मुलांच्या शिक्षणात प्रगती दिसून येईल. काहींना परदेशी शिक्षण किंवा नोकरीची संधी मिळू शकते. घरात मोठ्यांशी चर्चा करताना संवादात माधुर्य ठेवा, यामुळे चर्चेतून प्रश्न सुटतील. तसेच सामाजिक क्षेत्रात मानसन्मान मिळेल. लोक तुमचा सल्ला विचारात घेतील. करिअर व व्यवसाय. वृषभ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात कार्यरत असलेल्यांना नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळेल.
ज्यांना नोकरी बदलायची असेल त्यांनी थोडासा संयम ठेवावा, कारण महिन्याच्या शेवटी अधिक योग्य संधी मिळण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणी तुमच्यावर काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या येतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्याकडून अधिक अपेक्षा ठेवतील, पण तुम्ही त्या यशस्वीरित्या पूर्ण कराल. तसेच वृषभ राशीच्या व्यावसायिकांना हा महिना वृद्धीचा असेल. तुम्ही या काळात व्यवसाय विस्तार करू शकाल. भागीदारीत काम करणाऱ्या व्यक्तींनी संवादात पारदर्शकता ठेवावी. यामुळे गैरसमज व मतभेद दूर होऊ शकतात. नवीन गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. ज्या व्यक्ती कृषी, IT, real estate आणि सौंदर्यविषयक क्षेत्रात काम करतात त्यांना विशेष लाभ मिळेल. आर्थिक स्थिती. वृषभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक दृष्टीने महिना सकारात्मक असेल. कुटुंबातील एखाद्या सदस्यामुळे आर्थिक मदत किंवा लाभ मिळण्याची शक्यता आहे. महिन्याच्या मध्यापासून धनलाभाचे योग निर्माण होतील. काही जुन्या गुंतवणुकीचा फायदा या काळात मिळू शकतो. उत्पन्नाच्या नवीन स्रोतांचा शोध लागेल, पण या महिन्यात खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, कारण घर दुरुस्ती, वाहन खर्च किंवा नातेवाईकांच्या समारंभामुळे अचानक खर्च वाढू शकतात. कर्ज घेताना सावधगिरी बाळगा. या महिन्यात जमीन, स्थावर मालमत्ता किंवा सोने यामधील गुंतवणूक दीर्घकालीन फायद्याची ठरेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना या महिन्यात चांगले स्थैर्य लाभेल. तुमच्या प्रेमाच्या नातेसंबंधात प्रामाणिकपणा आणि संवाद वाढेल. तुम्हाला एकमेकांसोबत एखादा प्रवास किंवा एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुमच्या नात्यातील प्रेम अधिक वाढेल. तसेच अविवाहितांसाठी हा महिना विवाहयोग्य असेल. तुम्हाला महिन्याच्या अखेरीस एखादी खास व्यक्ती भेटू शकते. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात आनंदी वातावरण असेल, पण जोडीदाराशी संयम आणि प्रेमाने संवाद साधा. तुमचे सर्व प्रश्न सुटतील. तुम्हाला कुटुंबातील एखाद्या मोठ्या व्यक्तीचा सल्ला उपयोगी ठरेल. प्रवास. वृषभ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात व्यावसायिक किंवा वैयक्तिक कारणाने प्रवासाचे योग आहेत. तुमचे लहान प्रवास यशस्वी ठरतील, पण लांब पल्ल्याच्या प्रवासात विलंब होण्याची शक्यता आहे. प्रवास करताना कागदपत्रे आणि आर्थिक व्यवहारात योग्य ती काळजी घ्यावी. उपाय. वृषभ राशीच्या व्यक्तींना या काळात काही प्रभावी उपाय करावे लागतील, ज्यामुळे तुमचा महिना सकारात्मक आणि प्रगतीचा जाईल. शुक्रवारी देवीची उपासना करा. देवीला पांढरे किंवा गुलाब फूल अर्पण करा. तसेच सुगंधी अगरबत्तीचा वापर करा. यामुळे धनयोग वाढतील. शनिवारी ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. शनिवारी काळे वस्त्र, तीळ दान किंवा गरजूंना अन्नदान करणे लाभदायक ठरेल.
एकूण वृषभ राशीच्या व्यक्तींना हा नोव्हेंबर महिना प्रगती, संयम आणि संतुलन देणारा असेल. करिअरमध्ये प्रगती, प्रेमात चैतन्य आणि कुटुंबात आनंद असेल. फक्त भावनांवर नियंत्रण ठेवा आणि निर्णय विवेकाने घेतल्यास सर्व क्षेत्रात उत्तम यश लाभेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.